पंक्चर झाली असेल, तुम्हाला टायर खोलायचा आहे, आता हवा गेलेली आहे, तुम्ही असा पाना लावला तर डायरेक्ट लागत नाही.
हम्म. नाही, हवा पूर्ण काढायची.
नाही नाही, हवा काढली, हा टायर असा हाताने प्रेस करायचा, सगळा सगळा लूज करायचा असा.
हां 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 चिकटलेलं असते का ते?
हा, आणि मगच पाना लावायचा, नाही पाना बसत नाही.
हम्म, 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 हम्म. बरेच दिवस जर नाही पंक्चर झालं किंवा काढलं नाही तरी होतं.
नाही नाही, माहिती असावी ना, कारण त्यावेळी सुचत नाही. एकतर ऑलरेडी प्रेशराईज माइंड असतं, तुम्ही दमलेला असता आणि मग चिडचिड होती ना मग.
हां हां गडबड असते.
हा, मग हे माहिती असावी गोष्टी. फायदा तुम्हाला.
पण ते आता आपण हे काय लोखंडी घेऊ शकत नाही आपण प्रवासात.
नाही नाही, हे ठेवायचं आहे मागं टायर,
हो हो.
जड आहे पण.
हलकं आहे बघा ना.
काय नाही जड, माझं लोखंडीच आहे.
अरे वा, छान आहे की.
हा, मोड अल्युमिनियम
ते प्लास्टिक मोडतंय.
माझं लोखंडीच आहे.
रिमला हे वापरायचंच नाही ना प्लास्टिक.
माझं
प्लास्टिक कार्बन
हां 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 हां
लोखंडीच आहे.
कार्बन देतो ना.
हे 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 द्या दोन आम्हाला. काय लोखंडीच पाहिजे खरं.
माझं लोखंडीच आहे.
प्लास्टिकचं काही गॅरंटी नाही, तुकडा पडतोय त्याचा.
बेलापुरांच्या पाहुण्यांना काल वॉच बुक केलं, एक लाख रुपये झाले.
ते फास्टनर पार्क
नाही नाही, ते बेंगलोर
नाही, बरोबर आहे. आय टीमध्ये मेहून असेल.
ते गोल का करायचं?
किनारी त्याला टोचू नये.
किनार लागू नये, टोचू नये म्हणून. सु सुरुवात कुठनं करायची त्या ह्याच्यापासून?
ह्याच्यापासून
तिथे ट्यूबला पिळका नाही पडला पाहिजे ना,
हो नाही,
सेंटरला बरोबर गेलं पाहिजे ते.
हे एका हातानं असं दाबून धरायचं आणि ट्यूब ही अशी बोटानं प्रेस करायचं,
हां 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 असं साईडला निसटतं का कधी? नाही ना हो एकदा.
सेंटरच राहतं ते.
हां हां हां
आणि ते एकदा चिटकलं ना टायरला तर ती जागा सोडत नाही मग,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर ताणलं जातं नाही परत. ऊन लागली का नाही ते अजून ते जागा धर, हा जागा धरणार ते.
हां हां ते उलट जास्तच जाम बसणार. जरा ह्याचं पण थांबा, एवढं होऊ द्या. ते पिळका बसला की मग ते हे होईल ना. हां, थोडंसं हवा ठेवून बसतं ना टायर टाकताना कधी पण ट्यूब टाकताना थोडीशी हवा ठेवायची ना पण, नाही.
दोन्ही जॉईंट करायची गरज नसते, ते ऑटोमॅटिकच तिथं होतं का?
हे होऊन जातं. हे बसलं नाही, हे आत्ता जे दिसतंय तुम्हाला हे हे अजून पातळ होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हे चिकटते का? हे पातळ होते गरम होऊन.
हा अजून हा अजून हा
हे सिलिकॉनचं आहे
हो,
बघ.
आणि अजून थोडं लांब पण होणार ती. परत नंतर ना काढू नाही का नाही, समजा परत केव्हा खोललं की परत नॉर्मल कट करायचं त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पंढरपूरवाल्यांनी भरपूर घेतलेले. पंढरपूरचा क्लब मोठा आहे ना, एकदम दहा दहा वीस वीस सेट घेतलेले आहेत माझ्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
मी घातलं का नाही ते आपण काढलेलंच नाही परत.
नाही काढत एकदा घातलं की नाही काढत.
पंक्चर झाला नाही तुमचा, टायर बदलला फक्त.
बावीसला घातले, दोन हजार बावीसला, सॉरी तेवीसला.
ते ना.
त्याला एक रिंग टाका, ते पडले कुठतरी.
हो, तेच बघितलं ना.
हा.
लवकर.
हे.